नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दिवाळीच्या फराळामधली जवळपास सर्वांचीच फेवरेट अशी बिना भाजणीची संपेपर्यंत नरम न पडणारी कमी तेलकट तांदळाच्या पिठाची खमंग आणि कुरकुरीत अशी चकली तयार करून दाखवणार आहे. नवशिक्यांना तसेच नवविवाहित तरुणींना चकली तेलात तळायला सोडायची भीती वाटते किंवा मग चकली तळण्यासाठी चकली ताटामधून उचलायला गेलं की तिचे तुकडे होतात, तर त्यासाठी देखील मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सोपी ट्रिक दाखवणार आहे. प्रत्येक सामग्रीचं योग्य प्रमाण घेऊन चकलीचं पीठ जर व्यवस्थित भिजवलं, मळून घेतलं आणि जर चकल्या जर योग्य पद्धतीने तळल्या तर तुमच्या चकल्या अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहतील, नरम अजिबात पडणार नाही आणि सोबतच चकल्या चवीला देखील फारच खमंग, रुचकर आणि टेस्टी बनून तयार होतील. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात प्रथम इथे ह्या भांड्यामध्ये मी हे दीड कप तांदळाचं पीठ घालून घेतलंय. ज्या कपाच्या मापाने मी हे तांदळाचं पीठ ह्या भांड्यामध्ये घालून घेतलंय त्याच कपाच्या मापाने मी ह्या कपामध्ये हा अर्धा कप मैदा घेतलाय. ही मापं तुम्ही कुठल्याही साईजच्या वाटीने मोजून घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात प्रथम ही अर्धा चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड घालून घेणार आहे. यासोबतच अर्धा चमचा भाजून बारीक केलेली जिरं पूड आणि पाव चमचा ओवा असा हातावर थोडासा चोळून ह्याच्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे या ओव्याचा सुगंध चकल्यांमध्ये छान उतरेल आणि सोबतच ओवा डायजेशनसाठी देखील अत्यंत उपयोगी ठरेल. यानंतर तीन चमचे सफेद तीळ, पाव चमचा हिंग आणि अगदी दोन ते तीन चिमूट हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. यानंतर चवीप्रमाणे सव्वा चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालेल. यानंतर आता ही बारा ते पंधरा काळी मिरी आणि सहा ते सात लवंगांची मी एकत्रच खलबत्त्यामध्ये कुटून अगदी बारीक पूड करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी काळी मिरी आणि लवंग खलबत्त्यामध्ये अशी अगदी बारीक कुटून घेतली आहे. या दोन्हींचा सुगंध चकल्यांमध्ये फारच छान उतरतो आणि चकल्या चवीला सुद्धा खाण्यासाठी अगदी भाजणीच्या चकल्याप्रमाणेच खमंग आणि टेस्टी लागतात. हे सर्व सुके जिन्नस चमच्याने अगोदर चांगले मिक्स करून घ्यायचे. सर्व सुके जिन्नस चमच्याने असे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी सहा चमचे कडकडीत गरम तेलाचं मोहन घालून घेणार आहे. ह्याच्याने चकल्या मस्त अशा खुसखुशीत किंवा मग कुरकुरीत बनून तयार होतील. सुरुवातीला तेल हे अगदीच गरम असतं, तेव्हा हे तेल सुरुवातीला असं ह्या पिठामध्ये चमच्यानेच मिक्स करून घ्यायचंय. हाताला सहन होईल इतपत हे कोमट झालं की ह्याला हातानेच पिठामध्ये असं चांगलं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचंय.
तेलाचं मोहन पिठाच्या प्रत्येक कणाला अगदी एकसारखं लागल्या गेलं पाहिजे, कारण तेलाचं मोहन जर पिठाला व्यवस्थित लागलेलं असलं तर चकल्यासुद्धा मस्त अशा खुसखुशीत बनवून तयार होतील. चकल्या खुसखुशीत किंवा मग कुरकुरीत होण्यासाठी कडकडीत गरम तेलाचं मोहन हा ह्याच्यातला सर्वात महत्त्वाचा घटक आहे. तर हे पहा, ह्याचा असा मुठीत दाबल्यानंतर लाडू तयार झाला पाहिजे, म्हणजेच आपलं तेलाचं मोहन ह्या सगळ्या पिठामध्ये अगदी परफेक्ट मिक्स झालंय असं समजावं. बस तर आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याला मळून घ्यायचंय. चकलीचं पीठ भिजवताना सुरुवातीलाच एकदम जास्त पाणी घालायचं नाहीये, असं थोडं थोडं पाणी घेऊन हे चकलीचं पीठ मळून घ्यायचंय, कारण ह्या पिठामध्ये पाण्याचं प्रमाण जर परफेक्ट असेल तरच तुमच्या चकल्या अगदी परफेक्ट बनून तयार होतील. चकल्या बनवताना त्यांचे तुकडे होणार नाही किंवा मग चकल्या तळून नरम पडणार नाही. त्यामुळे हे चकलीचं पीठ असं थोडं थोडं पाणी घेऊन भाकरीच्या पिठाप्रमाणेच घट्टसर भिजवून घ्यायचंय. एकदा हे चकलीचं पीठ असं पाण्याने भिजवून घेतलं की ह्याला चार ते पाच मिनिट असं चांगलं मळून मळून घ्यायचंय. ह्याच्याने ह्याच्यातले सर्व घटक ह्या पिठामध्ये एकसारखे मिक्स होतील आणि ह्या भिजवलेल्या उंड्याला मळून मळून छान असा लवचिकपणा किंवा मग मऊपणा येईल. त्याच्याने तुमच्या चकल्या बनवताना त्यांचे तुकडे होणार नाही. तर अशा पद्धतीने ही चकलीची कणिक अशी चांगली मळून मळून प्लेन करून घ्यायची आहे. हिच्यावर झाकण ठेवून हिला आपण अगदी फक्त सात ते आठ मिनिट भिजत ठेवणार आहोत. तुम्ही ह्याच्या लगेच चकल्या बनवायला घेतल्या तरी काहीच हरकत नाहीये, पण अशी ही चकलीची कणिक जरा वेळ भिजवून घेतली की ह्याच्यातल्या सर्व घटकांचा फ्लेवर आणि चव चकलीच्या पिठामध्ये छान उतरेल आणि सोबतच ह्याच्यातलं तांदळाचं पीठ सुद्धा भिजून छान फुगून येईल. तर अशी ही चकलीची कणिक सात ते आठ मिनिट भिजून घेतल्यानंतर ह्या उंड्याचे मी दोन समप्रमाणात उंडे तोडून घेणार आहे आणि हातावर घेतलेल्या उंड्याला मी पुन्हा हातावर चांगल्या प्रकारे मळून घेणार आहे. सोऱ्यामध्ये हे उंडे भरताना प्रत्येक उंडा असा हातावर चांगला मळून घ्यायचा आहे आणि मगच त्याला सोऱ्यामध्ये भरायचंय. त्याच्याने तुमचा हा उंडा मळून छान प्लेन, मऊ आणि लवचिक होईल. त्याच्याने तुमच्या चकल्यांचे चकल्या बनवताना तुकडे होणार नाही. तर चकल्या बनवण्यासाठी इथे मी हा सोऱ्या घेतलाय आणि ह्या सोऱ्यामध्ये मी चकलीची प्लेट सुद्धा लावून घेतली आहे. या सोऱ्याच्या आतल्या बाजूला मी सगळीकडे थोडंसं तेल सुद्धा लावून घेतलंय, त्याच्याने चकलीचं पीठ ह्या सोऱ्याला चिकटणार नाही. बस तर आता हा तयार केलेला उंडा असा अगदी दाबून दाबून सोऱ्यामध्ये भरून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, हा उंडा सोऱ्यामध्ये भरताना ह्याला असं अगदी दाबून दाबून सोऱ्यामध्ये भरून घ्यायचंय, कारण ह्या उंड्यामध्ये जर थोडासा जरी गॅप किंवा मग पोकळी राहिली तर तुमची चकली बनवताना तुटू शकते. तर उंडा सोऱ्यामध्ये चांगला असा दाबून दाबून भरून घेतल्यानंतर ह्या सोऱ्याचं झाकण अशा पद्धतीने लावून घ्यायचंय. चकल्या तुम्ही ज्या ताटामध्ये किंवा मग ज्या भांड्यावर बनवणार असाल त्या भांड्याला सुरुवातीला सगळीकडे थोडंसं तेल लावून घ्यायचंय किंवा मग तुम्ही ह्या चकल्या एखाद्या प्लेन पेपरवर सुद्धा तयार करू शकता. त्याच्याने चकल्या ताटातून उचलताना भांड्याला चिकटणार नाही, पेपरला तर अजिबात चिकटणार नाही. या ताटाला मी सुरुवातीलाच थोडंसं तेल लावून घेतलं होतं.
ह्या ताटामध्ये मी काही चकल्या तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. हे चकलीचं शेवटचं टोक बाजूच्या वेड्याला चिटकून द्यायचंय, म्हणजे चकल्या तळताना चकलीचं शेवटचं टोक चकलीपासून तेलामध्ये सुटणार नाही. या चकल्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हवे तेवढे वेडे घेऊन बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी ह्या काही चकल्या ह्या ताटामध्ये तयार करून घेतल्या. तर आता जे नवशिके किंवा मग नवविवाहित तरुणी असतात त्यांना चकल्या तळण्यासाठी ताटामधून उचलायला थोडंसं कठीण जातं. चकली उचलताना त्यांच्याकडून त्या चकलीचे तुकडे होतात. तर त्यासाठी काय करायचंय, अशा घरातल्या छोट्या छोट्या डिश घ्यायच्या आहे आणि ह्यांना पालथं करून थोडंसं तेल लावून घ्यायचंय. सुरुवातीलाच पाच ते सहा डिशला असं थोडंसं तेल लावून घ्यायचंय, म्हणजे तुम्हाला फटाफट चकल्या बनवायला सोपं जाईल. तर अशी ह्या डिशवर चकली तयार करून घ्यायची आहे. शक्यतो चकलीचा जो सेंटरचा वेढा आहे त्याच्यामध्ये जास्त गॅप ठेवायचा नाहीये, कारण जुनी लोकं म्हणतात चकलीला जर सेंटरला जास्त गॅप ठेवला तर चकल्या तेलात तळताना तेल जास्त शोषून घेतात. जुन्या लोकांचे काही अनुभव असतात जे आपल्याला आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा फारच उपयुक्त ठरतात. चकली बनवून झाल्यानंतर चकलीचं शेवटचं टोक बाजूच्या वेढ्याला अगदी अलगद चिटकून घ्यायचंय, म्हणजे हे चकलीचं शेवटचं टोक चकल्या तळताना तेलामध्ये चकलीपासून सुटं होणार नाही. त्याच्याने आपली ही चकली तळून मस्त अशी परफेक्ट गोल तयार होईल. बस अशाच पद्धतीने सुरुवातीला सहा ते सात चकल्या तयार करून घ्यायच्या आहे आणि ह्यांना लगेचच तळायला घ्यायचंय. यानंतर इथे ह्या झाऱ्याला सुद्धा मी सुरुवातीला थोडंसं तेल लावून घेतलंय. ह्याच्याने आपली ही चकली तेलामध्ये ह्या झाऱ्याला न चिकटता सहज तळायला सोडता येईल. बस तर आता काय करायचंय, ही चकली अशा पद्धतीने ह्या झाऱ्यावर काढून घ्यायची आहे. बघितलं किती सोपी पद्धत आहे ही. नवशिक्यांसाठी तसेच नवविवाहित तरुणींसाठी ही ट्रिक नक्कीच फारच फायद्याची राहील. बस तर आता इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल मीडियम गरम झालं की ही झाऱ्यावर घेतलेली चकली अशी ह्या तेलामध्ये तळायला सोडायची आहे. लक्षात ठेवा, सुरुवातीला तेल अगदीच कडकडीत गरम झालेलं नसावं, त्याच्याने चकली तेलात तळायला घातल्या घातल्या लगेचच तांबूस किंवा मग तळून लाल होईल. चकली तेलामध्ये घालताच चकलीला तळून डार्क रंग येईल, त्याच्याने चकली अगदी आतपर्यंत कुरकुरीत तळली नाही जाणार. चकलीचं पीठ आतून कच्चच राहील आणि चकली तुम्हाला फक्त वरतूनच तळल्यासारखी दिसेल. तेव्हा तेल हे मीडियम गरम झालेलंच असावं. गॅसची फ्लेम मी ह्या ठिकाणी मीडियमच ठेवली आहे. अगदी लो फ्लेमवर ह्यांना तळलं तर ह्या चकल्या तेल पकडून तेलकट होण्याची शक्यता असते. मीडियम फ्लेमवर मी ह्या चकलीची पहिली बाजू तेलामध्ये दोन मिनिट तळून घेतली आहे. हे पहा, आपली ही चकली आत्ताच तळून हलकीशी कडक झाली आहे, पण आपल्याला ही चकली अगदी आतपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तेव्हा हिला पलटी करून हिची दुसरी बाजू देखील मीडियम फ्लेमवर दोन मिनिट तळून घ्यायची आहे.
चकलीच्या दोन्ही बाजू तेलामध्ये तळून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर चकली तेलामध्ये अधूनमधून उलटसुलट करून दोन्ही बाजूने मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. चकली तळून हिला साधारण असा हलकासा सोनेरी रंग आला की चकली तेलामधून काढून घ्यायची आहे, कारण चकली तेलामधून काढल्यानंतर सुद्धा स्वतःच्या हीटवर ह्यापेक्षा थोडीशी डार्क होत असते. तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता आपली ही चकली तळून मस्त अशी कुरकुरीत झाली आहे. हिला तळून रंग देखील बघा काय मस्त आलाय. परफेक्ट अशी गोल, आतून पोकळ आणि काटेरी अशी आपली ही चकली ह्या ठिकाणी फारच खमंग आणि खुसखुशीत बनून तयार झाली आहे. बस अशाच पद्धतीने मी बाकीच्या चकल्या तेलात तळायला सोडणार आहे. सुरुवातीला मी तेलाचं टेम्परेचर चेक करण्यासाठी आणि नवशिक्यांसाठी एकच चकली तेलामध्ये तळायला सोडून तुम्हाला चकली तळून दाखवली आहे. जे अनुभवी आहे त्यांनी अशा तेलामध्ये बसतील तेवढ्या चकल्या तेलात तळायला घालायच्या आहे. चकल्या तेलात तळायला सोडण्या अगोदर तेल पुन्हा एकदा मीडियम गरम करून घ्यायचंय, मगच चकल्या तेलात तळायला सोडायच्या आहे. तसं तर चकल्या बनवणं फारच सोपं आहे. फक्त प्रत्येक सामग्रीचं योग्य प्रमाण आणि योग्य पद्धत वापरली आणि चकल्या तळताना व्यवस्थित तळल्या तर चकल्या अगदी अचूक, परफेक्ट आणि कुरकुरीत बनवून तयार होतात आणि संपेपर्यंत चकल्या नरम सुद्धा पडत नाही. बस चकल्या बनवताना काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या तर नवशिके आणि नवविवाहित तरुणी सुद्धा बिंदास अशा अगदी कुरकुरीत, गोल, आतून पोकळ आणि कमी तेलकट अशा संपेपर्यंत नरम न पडणाऱ्या खमंग चकल्या अगदी न चुकता तयार करू शकता. तर इथे आपल्या ह्या दहा मिनिटातच बनणाऱ्या अगदी सोप्या पद्धतीच्या तांदळाच्या पिठाच्या फारच खमंग आणि कुरकुरीत अशा ह्या चकल्या ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट बनवून तयार झाल्या आहे. ना भाजणी करायची ना पिठाची उकड काढायची आहे. बस आयती पिठं घेऊन काही महत्त्वाचे घटक घालून चवीला भाजणीच्या चकलीप्रमाणेच तुम्ही ह्या चकल्या अगदी फक्त दहा मिनिटांच्या आत तयार करू शकता. ह्या चकल्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही ह्यांना एखाद्या एअरटाईट डब्यात भरून ठेवा, म्हणजे तुमच्या ह्या चकल्या अगदी संपेपर्यंत अजिबात नरम पडणार नाही. तर इथे आपल्या ह्या अगदी कमी तेलकट, खमंग, कुरकुरीत आणि अतिशय टेस्टी अशा ह्या तांदळाच्या पिठाच्या चकल्या अगदी परफेक्ट बनवून तयार झाल्या आहे. दिवाळीच्या फराळामध्ये तुम्ही नक्की माझी ही चकलीची रेसिपी ट्राय करून बघा. बघा तुम्हाला आणि ही चकली खाणाऱ्याला या अशा कुरकुरीत आणि खमंग चकल्या नक्कीच खायला फारच आवडतील. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.